जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी 89 उमेदवारी अर्ज दाखल. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी 17 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. वैजापूर पंचायत समिती सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जऱ्हाड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील सावंत आणि भागवत बिगोत यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारपर्यंत अनेक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. 21 जानेवारी ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. अखेरच्या तारखेपर्यंत उमेदवारांची अर्ज दाखल करण्यासाठी चढाओढ लागली असून मंगळवारी 20 जानेवारी दुपारी 3:30 वाजेपर्यंत तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटासाठी 52 उमेदवारी अर्ज दाखल झालेत, तर 16 पंचायत समिती गणासाठी एकूण 38 उमेदवारी अर्ज प्राप्त झालेत. यात जिल्हा परिषद गट समदगाव गटातून अद्याप एकही अर्ज प्राप्त झाला नसून पंचायत समितीच्या लासूरगाव, जरूळ आणि मनूर या गणासाठी अद्याप एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. 650 उमेदवारी अर्जाची विक्री झाली असल्याने उद्या अखेरच्या दिवशी गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुठल्या गटातून किती अर्ज दाखल झाले तर पाहूया. वाकला गटातून एकूण 10 अर्ज दाखल झाले, तर गणातून 1 तसेच पोखरी गणातून 8 उमेदवारी अर्ज दाखल झाले. बोरसर गटातून 7 तर गणातून 3 अर्ज तसेच मनोर गण निरंक आहे. शिऊर गटातून 4 तर गणातून 2 अर्ज दाखल झालेत, तर खंडाळा गणातून 3 अर्ज दाखल झालेत. समदगाव गटातून निरंक असून गणातून 2 तर जरूळ गण निरंक आहे. लासूरगाव गटातून 8 अर्ज तर गण निरंक आहे. पालखेड गणातून 2 अर्ज दाखल करण्यात आलेत. घायगाव गटातून 5 अर्ज तर गणातून 3 अर्ज तसेच लाडगाव गणातून 4 अर्ज दाखल करण्यात आलेत. वांजरगाव गटातून 7 अर्ज तर गणातून 5 अर्ज दाखल आहेत. तसेच विरगाव गणातून 3 अर्ज दाखल करण्यात आलेत. महालगाव गटातून 11 अर्ज तर गणातून 2 अर्ज दाखल करण्यात आलेत. तसेच नागमठाण गणांची माहिती उपलब्ध झाली नाही आहे. उद्या बुधवारी 21 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार असून संपूर्ण गट गणातील उमेदवारी अर्जाची एकूण अंतिम आकडेवारी स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत पाहत रहा Vaijapur Times.